TAMILNADU मधून एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. विषारी दारू प्यायल्याने 25 जणांचा मृत्यू, 60 जणांची प्रकृती गंभीर, मृतांची संख्या वाढण्याची भीती. TAMILNADUतील कल्लाकुरिची येथे विषारी दारू प्यायल्याने 25 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणात 60हून अधिक जण गंभीर असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली. अटक केलेल्या व्यक्तीकडून 200 लिटर विषारी दारू जप्त करण्यात आली. तपासणीत दारूमध्ये घातक मिथेनॉल आढळून आले आहे. या घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री M.K. Stalin यांनी विषारी दारूमुळे झालेल्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलंय. या घटनेत सहभागी असणारे आणि अवैध दारू निर्मिती रोखण्यात अपयशी ठरणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. TAMILNADUचे राज्यपाल RN रवी यांनी जीवितहानीबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. राज्यपाल रवी यांनी राजभवनच्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सांगितलं की कल्लाकुरिचीमध्ये अवैध दारू प्यायल्याने लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी ऐकून खूप दुःख झालंय. Bureau report, SBN Marathi.